आपली संस्कृती, आपले संस्कार सदा राहू दे आपल्या सोबत. भारताच्या महान ग्रंथांचे आणि काव्यांचे संपूर्ण संकलन. सबस्क्राईब करा tilak.
वत्स, मी तुला आणि सीतेला कधीही वेगळं नाही समजले. मला सदैव सीतेमध्ये तू आणि तुझ्यामध्ये सीता दिसली आहे. आता तूच माझ्यासाठी राम आहेस आणि तूच माझ्यासाठी सीता आहेस. माझा पुत्रही तूच आहेस आणि कन्याही तूच आहेस. मी आपल्या वेदनांमध्ये तुझ्या वेदनांना विसरून गेले होते. मला तू क्षमा कर. मी तुझी आई आहे आणि आईच्या ममतेचे दरवाजे तुझ्यासाठी सदैव उघडे आहेत. वत्स, मी तुला आणि सीतेला कधीही वेगळं नाही समजले. मला सदैव सीतेमध्ये तू आणि तुझ्यामध्ये सीता दिसली आहे. आता तूच माझ्यासाठी राम आहेस आणि तूच माझ्यासाठी सीता आहेस. माझा पुत्रही तूच आहेस आणि कन्याही तूच आहेस.
माते, आज तुम्ही तुमच्या रामाला एक नवं जीवन दान दिलेलं आहे.
लक्ष्मण, मोठा भाऊ एकटा पडलाय. सीतेची उणीव तर भरून नाही काढता येणार, परंतु तू आणि उर्मिला दोघं मिळून इतकी सेवा करा की सीतेची उणीव हृदयात रुतणार नाही.
महाराणी, आता त्यांना विश्रांती घेऊन द्या. राम, लक्ष्मण, आपल्या कक्षेत चला आणि थोडी विश्रांती घ्या.
जा बेटा, जा.